क्रमांक आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कैलासवासी बादल ग्रुप पेठ नका या गाडीचा सातवा क्रमांकाला गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील षष्टम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कृष्णा देशमुख ओम साई ग्रुप तांबे या गाडीचा सहावा क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी गुरुकृपा मित्र परिवार कराड या गाडीचा पंचम क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडेश्वर प्रसन्न उदय वाघ वाघवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर या गाडीचा तृतीय क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी दुर्वा कन्स्ट्रक्शन पाचुंबरी आणि निळेश्वर प्रसन्न लारेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं.